Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
राजोवाद जातककथा. एकदा बोधिसत्व वाराणसीराजाच्या महिषीच्या घरी जन्माला आला. वहिवाटीप्रमाणे त्याचे ब्रह्मदत्त हेंच नाव ठेवण्यात आले. कालांतराने तक्षशिलेला जाऊन तो सर्व विद्यांमध्ये पारंगत झाला व वडिलांच्या पश्चात गादीवर बसला. छंद, द्वेष, भय आणि मोह या चार गोष्टींमुळे सत्ताधिकारी लोकांकडून भयंकर अपराध किंवा चुका घडत असतात. परंतु बोधिसत्व या गोष्टींपासून सर्वथैव परावृत्त झाल्या कारणाने त्याच्या हातून राज्यपद्धतीत कोणतीही चूक झाली नाही. एवढेच नव्हे, सर्वकाळ आपल्या प्रजेच्या हितात दक्ष असल्यामुळे बोधिसत्वाची कारकीर्द प्रजेला फारच सुखकारक झाली. बोधिसत्व अत्यंत कुशाग्र असल्याकारणाने त्याच्यासमोर खोटा खटला आणण्यास कोणीच धजेनासा झाला. न्यायाधीशही लाच लुचपत घेऊन भलताच निवाडा देण्यास धजेनासे झाले. तेव्हा वाराणसीच्या राज्यात न्यायासने ओस पडण्याच्या बेतात आली. न्यायाधीशांनी सर्व दिवस न्यायासनावर येऊन बसावे व खटला आणणारा गृहस्थ न सापडल्यामुळे पुनः घरी जावे, असा प्रकार सुरू झाला. दिवसेंदिवस बोधिसत्वापाशी एक देखील तक्रार येईनाशी झाली. तेव्हा तो आपणाशीच म्हणाला, माझ्या कारकिर्दीत राष्ट्रातून खोटे खटले नष्ट झाले आहेत. सर्वत्र लोक सचोटीने आणि दक्षतेने वागत आहेत. ज्याच्या त्याच्या तोंडून माझी स्तुतीच मला ऐकून येते. पण कदाचित माझ्या जवळच लोक माझे अवगुण दाखवण्यास घाबरत असतील. मी जर येथून दूरच्या गावी गेलो तर तेथे कदाचित माझे दोष ऐकण्याची मला संधी सापडेल. असा विचार करून बोधिसत्व अज्ञात वेशाने आपल्या रथातून काशीराष्ट्राच्या सरहद्दीपर्यंत गेला. वाटेंत गरीब आणि श्रीमंत प्रजेची त्याने भेट घेतली.
त्यांच्याशी तो मोकळ्या मनाने बोलला. तेही हा कोण आहे हे ठाऊक नसल्यामुळे याच्याशी सर्व गोष्टी मोकळ्या मनाने बोलले. परंतु ब्रह्मदत्त राजाची गोष्ट निघाल्याबरोबर सर्वजण त्याचविषयी अत्यंत प्रेम दर्शवित असत. बोधिसत्वाने राजाचे काही दोष असतील अशी शंका घेतली असता लोक हा कुकल्पना करणारा गृहस्थ आहे, याच्याशी बोलण्यात अर्थ नाही असे म्हणून उठून जात किंवा त्याची टवाळी तरी करीत. अर्थात आपल्या राज्याच्या सरहद्दीपर्यंत बोधिसत्वाला आपल्या अंगचा अवगुण दाखविणारा एकही मनुष्य सापडला नाही. त्या काली कोसल देशाचा राजा मल्लिक नामवाने फार प्रसिद्ध होता. राजकारणात तो अत्यंत दक्ष असे. आपल्या आसपासचे लोक आपली स्तुती करतात तेव्हा अज्ञात वेशाने आपल्या राष्ट्रातील लोकांची मने जाणण्याच्या उद्देशाने तो देखील कोसल राष्ट्रात फिरत होता. आपल्या राष्ट्राच्या सरहद्दीपर्यंत त्यालाही कोणी दोषदर्शक सापडला नाही. एका अरण्यमय प्रदेशात ओढ्याच्या कांठी मल्लिक राजाच्या रथाची आणि बोधिसत्वाच्या रथाची समोरासमोर गाठ पडली. ओढ्यातून पलीकडे जाण्याचा रस्ता इतका अरुंद होता की एकदम दोघांना जाणे शक्य नव्हते. तेव्हा मल्लिक राजाचा सारथी म्हणाला, भो सारथी, तुझा रथ बाजूला घे, म्हणजे मी माझा रथ पुढे हांकतो. ब्रह्मदत्ताचा सारथी म्हणाला, परंतु पहिल्याने तू तुझा रथ बाजूला घे आणि आम्हाला वाट दे. त्यावर मल्लिकाचा सारथी संतापून म्हणाला, तू मूर्ख दिसतोस, या रथामध्ये कोसलाधिपती मल्लिक राजाची स्वारी बसली आहे, तेव्हा पहिल्याने पुढे जाण्याचा माझ्या रथाचा हक्क आहे. ब्रह्मदत्ताचा सारथी म्हणाला, पण माझ्या रथात त्रिभुवन विश्रुतकीर्ती श्री ब्रह्मदत्त महाराजांची स्वारी आहे, तेव्हा त्याच्या रथाने पुढे व्हावे हे योग्य नव्हे काय? दोघा सारथ्यांचा बराच वेळ संवाद झाला. आपल्या धन्याची जाती, कुल, गोत्र, संपत्ती, वय वगैरे सर्व गोष्टींची त्यांनी तुलना करून पाहिली. त्या सर्व बाबतीत दोघेही राजे समानच होते. तेव्हा ब्रह्मदत्त राजाचा सारथी म्हणाला, आता आपण आपल्या मालकाच्या शीलाची तुलना करू. ज्याचे शील श्रेष्ठ दर्जाचे असेल त्याने प्रथमतः जावे व इतरांनी त्याला वाट द्यावी. तेव्हा तू आता आपल्या मालकाचे शील काय ते सांग. कोसल राजाचा सारथी म्हणाला, आमच्या राजेसाहेबांचे गुण ऐकून तुला मानच खाली घालावी लागणार आहे, तथापि ते ऐकण्याची जर तुझी इच्छाच असली तर ऐकून घे, सांगतो.
आमचा राजा जबरदस्ताचा जबरदस्तीने नर्म करतो, मृदूला मृदू उपायांनीच वश करतो, साधूला साधुत्वानेच वळवतो व खळाला खोट्या मार्गानेच जिंकीत असतो. असा हा आमचा धनी आहे. तेव्हा रस्त्यातून दूर होऊन आमच्या रथाला वाट दे. मूळ गाथा. दळह दळहस खिप्ती मल्लिको मुदुना मुदुं. साधुपी साधुना जेती असाधुंपी असाधुना. एतादिसो अयम राजा मग्गा उयाही सारथी. त्यावर ब्रह्मदत्ताचा सारथी म्हणाला, वाहवारे गुण. आमच्या राष्ट्रात अशा गोष्टींना आम्ही गुण समजत नसतो. यांना जर गुण म्हणावे तर दोष कोणते? आमच्या राजाचे गुण याहून फारच निराळे आहेत. त्यातले काही ऐकण्याची तुझी इच्छाच असली तर ऐकून घे. आमचा राजा अक्रोधाने क्रोधास जिंकतो, दुष्टाला साधुत्वाने जिंकतो, कृपणाला दानाने जिंकतो व खोटे बोलणाऱ्याला सत्याने जिंकतो. असा हा राजा आहे. तेव्हा आमच्याच रथाला तू वाट दिली पाहिजे. मूळ गाथा. अक्कोधेन जिने कोध असाधुं साधुना जिने. जिने कदरियम दानेन सच्चेनालिकवादिन. एतादिसो अयम राजा मग्गा उयाही सारथी. हे त्या सारथ्याचे भाषण ऐकल्याबरोबर मल्लिक राजा रथातून खाली उतरला आणि बोधिसत्वाच्या जवळ जाऊन नमस्कार करून म्हणाला, इतके दिवस माझे दोष दाखवून देणाऱ्या मनुष्याचा मी शोध करीत होतो, परंतु माझ्या राज्यात एक देखील माणूस माझे दुर्गुण मला दाखवून देऊ शकला नाही. आज आपल्या आकस्मिक दर्शनाने माझे दोष मला कळून आले. तेव्हा आपण मला गुरुसारखे वंद्य आहात. बोधिसत्व म्हणाला, हा तुमचा दोष नसून परिस्थितीचा दोष आहे. व्यवहारात सामान्य लोक जशास तसे तशा आचरणाला महत्त्व देत असतात, परंतु अशा वर्तनाने जगाच्या सुखात भर न पडता दुःख वाढत जाईल ही गोष्ट त्यांच्या लक्षात येत नाही. खरे म्हणाल तर दुष्टांना साधू उपायांनी जिंकावे यासारखा दुसरा राजधर्म नाही. याप्रमाणे बोधिसत्वाने मल्लिकाला उपदेश करून वाराणसीचा रस्ता धरला. मल्लिक राजाही बोधिसत्वाला वंदन करून आपल्या राजधानीला गेला. भवतु सब्ब मंगल. साधू साधू साधू.